हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण जसं कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण पेपर कटिंग कशी करायची जुन्या ब्लाऊजवरून, त्याच ब्लाऊजचं जे पॅटर्न निघलेलं होतं 34 साईजचं, तर त्याच्यावरनं आपण ब्लाऊज कसा शिवायचा ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. कारण की बऱ्याच ताईंचं असं मत राहतं की ताई तुम्ही कटिंग दाखवली मग स्टिचिंग पण दाखवा, तर त्यामुळंच आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टिचिंग पण बघणार आहोत. तर जे कालचं आपण पॅटर्न काढलेलं होतं 34 साईजचं पॅटर्न निघलेलं होतं ते, तर मापाच्या ब्लाऊजवरून आपण हे पॅटर्न काढलं होतं. तर तुम्ही पण असं घर बसल्या तुमचं तुमचं ब्लाऊजचं पॅटर्न काढू शकता खूप सोप्या पद्धतीने. तर त्या पद्धतीने जे आपण पॅटर्न काढले त्याच्यावरूनच आपण जो आहे संपूर्ण ब्लाऊज स्टिच करणार आहे, जसं मी तुम्हाला कालच सांगितलं होतं. आणि तर आता आणि ज्यांनी कालचा व्हिडिओ नसेल बघितला तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी 2 दिवसाच्या लिंक देते, ज्यामध्ये आपण कशा पद्धतीने पहिल्या दिवशी आपण फोर्टस ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे आणि त्याच्यानंतर कालच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज कटिंग केलेला आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर तुम्ही स्टिचिंगचा व्हिडिओ बघितला तरी पण चालेल. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर इथं हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे मी आणि आपण आता ह्या पॅटर्नवरून ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते पण पाहू. तर मी इथं ह्या ब्लाऊजची थोडीशी ना उंची वाढवून घेणार आहे, म्हणजे त्या ब्लाऊजची उंची आपण कटिंग केलं ते 13 इंचाचं होतं, तर आपण याच्यामध्ये थोडंसं आणखीन जे आहे ना अर्धा एक इंच जे काही वाढवायचं आहे ते आपण वाढवून घेऊ. इथं मी जे काय माझं माप आहे त्यानुसार मी इथं वाढवून घेतेय थोडं थोडं, आणि जसंच्या तसं आता हे आखून घेऊ आपण. तर गळा रुंदी खूप महत्त्वाची, आपल्याला गळा रुंदी जशी आहे तसंच काढून घ्यायचं. बघा मी या पद्धतीने जसंच्या तसं हे बॅक साईड पार्ट आखून घेतलं आणि उंची पण वाढवलेली आहे त्याचीवाली. तर मी हे पॅटर्न इथं ठेवून घेतली. तर या मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आपल्याला हे माप कुठं वाढवायचं आहे म्हणून. तर हे माप जे आहे मी आता इथं उंची वाढवलेली आहे ब्लाऊजची, तर मी हे माप जे आहे हे योगपट्टीमध्ये वाढवून घेईन. जर तुम्हाला इथं उंची वाढवायची नसेल तर तुम्ही इथं आहे असंच आखायचं आहे. फक्त आपलं ही जी क्रॉसपट्टी आहे हीच आपल्याला खालच्या साईडनी अर्धा इंचानी वाढवून घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला हे पॅटर्न कटिंग केल्यानंतर इथं अर्धा इंचानी वाढवायचं आहे म्हणून, हे पहा.
तर इथं हे उंची वाढवली म्हणून आपण हे इथं वाढवलेलं नाहीये. तुम्ही उंची नाही वाढवली तरी हे आपल्याला इथे वाढवून घ्यायचंय. आणि उंची वाढवली त्यामुळं मी इथं योगपट्टीमध्ये वाढवून घेणार आहे. जेवढी आपण बॅक साईडला उंची वाढवली तेवढं हे योगपट्टीमध्ये वाढवून घ्यायचं. एवढं गोष्ट लक्षात ठेवायची. कटोरी आपण जशीच्या तशी आखून घ्यायची, कटोरीला वाढवायचं नाही काय नाही. आपण जी पेपरवरती कटिंग करून घेतलेली आहे त्यानुसारच आपण ब्लाऊजवरती पण आखून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण हा कटोरीचा पार्ट आखून घेतलेला आहे. पहा, आता मी हे पटकन कट करून घेते एवढं. त्याच्यानंतर आपण योगपट्टीमध्ये कसं वाढवायचं ते सांगते. तुम्ही ज्यानुसार कटिंग करशाल त्यानुसारच माप टाकायची आहे. जर तुम्ही माझे जुने व्हिडिओ पाहून कटिंग केली असेल तर त्यामध्ये आपण योगपट्टी जी आहे ती 0.75 इंचानी वाढवत असतो. तर ती पण कटिंग खूप छान आहे, त्याच्यामध्ये पण ब्लाऊज छान बसतात. बऱ्याच मैत्रिणींनी शिवलेले आहेत आणि मी पण शिवते त्या पद्धतीने ब्लाऊज, तर छान बसतात. तर ही थोडीशी नवीन पद्धत आहे ज्यामध्ये आपल्याला ही क्रॉसपट्टी खालच्या साईडनी वाढवावा लागते फक्त. आता इथं उंची वाढवली आहे म्हणून आपण योगपट्टी पण वाढवून घेणार आहे. आता उंची जर वाढवली नसती तर आपण योगपट्टी जशीच्या तशीच आखून काढली असती. तर आपण ही क्रॉसपट्टी कट केली. तर योगपट्टी जी आहे ती मी डबल काढून घेणार आहे. तर डबल कशी काढायची ते पण सांगते, जेणेकरून आपल्याला योगपट्टीला जॉईंट द्यावा लागणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कटोरीला कसा टक्स घ्यायचा आहे आणि कितीचा टक्स घ्यायचा, उभा टक्स पण आपण कितीचा घ्यायचा तो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता आपण ही क्रॉसपट्टी जी आहे ती आपण डबल फोल्ड करून काढू. तर मी इथं हा कपडा इथं असा फोल्ड करून घेतला, म्हणजे आपली ही जी योगपट्टी आहे ही आपली डबल निघन. तर बघा मी जेवढं उंची वाढवून घेतली खालच्या साईडनी तेवढंच आपण ही योगपट्टी पण खालच्या साईडनी वाढवून घेऊ. तर मी आता हे कट करून घेते. येणे ना आपल्याला जॉईंट द्यावा लागत नाही योगपट्टीला. तर जशीच्या तशी आपण हिचं आखून घेतलं, म्हणजे काढूनच घेतली आपण योगपट्टी. तर पहा या पद्धतीने. आता पहा, तर ही आपली अशी डबल निघलेली आहे योगपट्टी. तर आपली योगपट्टी हे संपूर्ण माप झालेली आहे. बाही आहे इथं. तर बाही कटिंग करताना बघा मी डबल फोल्ड करून बाही काढते ही.
जेणेकरून आपल्याला हात शिलाई करावा लागणार नाही. बघा, अशी फोल्ड करून घेते, हे बघा. तर आता इथं आपल्याला हे आपल्याला फोल्ड करावा लागणार नाही, म्हणजे आपल्याला इथं हात शिलाई वगैरे करावा लागणार नाही. तर माझी बाही जी आहे ती आपण ही एकदम छोटी बाही काढलेली होती, म्हणजे 4 इंचाची, आणि मला बाही जी आहे ती माझी 4.5 इंच आहे आणि आपण म्हणजे किती घ्यायची मग 5 इंचावरती मी मार्किंग करून बाही जी आहे ती काढून घेते. पहा या पद्धतीने इथे 5 इंच येते. तर आपण ही बाही जशीच्या तशी इथे ठेवून ही कट करून घेऊ. मधल्या सेंटरपासून ठेवून मी इथं आखून घेते. फक्त आपल्याला इथं आपल्याला बाही जोडायला जेवढा कपडा लागतो तेवढंच आपण इथं कपडा मी इथं फोल्ड करून घेतला अर्धा इंच, कारण की आपल्याला वरच्या साईडला हात शिलाई वगैरे काही करायचं नाहीये. ब्लाऊज पीस थोडा जास्त होता त्याच्यामुळे हे शक्य झालं आपल्याला, आणि बाही पण लहान असल्यामुळं असं डबल फोल्ड करून बाही आपल्याला काढता येते, जेणेकरून आपल्याला हात शिलाई वगैरे करावा लागत नाही. उरलेल्या कपड्यामध्ये आपण पायपिंग वगैरे करून घेऊ. बघा, बराच कपडा उरलेला आहे हुक लूप पट्टीसाठी.
तर इथं आपण घेतलेला आहे ब्लाऊज पीस शिवण्यासाठी आणि इथून ही बाही आपण मधल्या सेंटरपासून कट केली, ही योगपट्टी साईडला ठेवली मी. आता आपण कटोरी ज्या आहेत त्या सर्वात पहिल्या जोडून घेऊ. तर कटोरीचा टक्स किती घ्यायचा आहे ते पाहू. तर मी 1.25 इंच टक्स घेते आहे आणि उभा टक्स जो आहे तो 2.75 इंच पाहू शकता तुम्ही. इथं 2.5 इंच पण टक्स घेऊ शकता, काही अडचण नाही. तर आपण या पद्धतीने टक्सचं मार्किंग करून घेतोय. तर दोन्ही पण साईडचे जे कटोरीचे टक्स आहेत ते आपण इथं मारून घेतलेले आहेत. आता इथे तुमची साईज कोणती पण येऊ शकते, तर तुम्ही इथं जे आहे 1.25 इंचाचा टक्स हा घेऊ शकता आणि या पद्धतीने उभा टक्स पण 2.75 इंच घेऊ शकता. जर या पद्धतीने तुम्ही कटिंग केलेली असेल तर घ्या, नाहीतर तुम्ही नॉर्मली 1.5 इंच आडवा टक्स आणि उभा 2.5 इंच घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण हे कटोरी जोडून घेतलेली पहा. तर कटोरी नेहमी वरच्या साईडनी जोडल्यानंतर खालून जर वाटलं आपल्याला की थोडंफार कमी जास्त होतंय तर आपण तिथे थोडंसं कट हे करू शकतो. त्यामुळं कटोरी नेहमी वरतूनच जोडायची, खालच्या साईडने कटोरी वरती कट अजिबात नाही करायचा आपल्याला काही कधीच, नाहीतर मग आपला कटोरीचा शेप जो आहे तो संपूर्ण चुकून जातो, पुढचा गाळा पण चुकून जातो. त्यामुळं आपण नेहमी कटोरी जी आहे ती वरतूनच जोडायची आहे.
तर आपण दोन्ही पण साईडच्या कटोऱ्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपण योगपट्टी जोडून घेते. तर योगपट्टीवरती मी हा पार्ट असा ठेवून फोल्ड करून वरतून आपला योगपट्टीचा पुन्हा एकदा असं पार्ट ठेवून या पद्धतीने याला टीप मारून घेतली. टीप मारताना आतमधला कपड्याला व्यवस्थित आपल्याला जपायचं आहे. तर आपण इथं हे कट करून घेऊ आणि थोडासा काय करू आपण टेपच्या मदतीने इथे व्यवस्थित आकार देऊन घेऊ, कारण की आपली सरळ अशी आपली पट्टी लागली पाहिजे हुकलूक पट्टीसुद्धा. तर त्यानुसार आपण इथे हे कट करून घेतलं. आता आपण दुसरी योगपट्टी बघा या पद्धतीने लावून घेते. तर फोल्ड करून आपण पुन्हा एकदा याच्यावरनं टीप मारून घेऊ. आपल्या इथं दोन्ही पण पार्टच्या कटोरी योगपट्टी जोडून झालेली आहे. आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे. तर बघू शकता आता आपण हुकलूक पट्टी लावायच्या आधी मी ना काय करते, बॅक साईड पार्ट काढून घेते. तर 2.25 इंच गळा रुंदी घेतली आणि जी गळापट्टी आहे ती आपण 4.5 इंच प्लस अर्धा इंच 5 इंचावर घेतलेली आहे. आणि जी गळा रुंदी होती आपण खालच्या साईडने गोल आकार दिलेला ती 2.5 इंच ठेवलेली आहे. आणि यानुसार आपला गोल गळ्याचा आकार मी काढून घेतला. ब्लाऊजचा मधला सेंटर धरून दोन्ही साईडने आपण 4-4 इंचावर मार्किंग करून घेतलं टक्ससाठी. तर आपले हे अर्धा इंचाचे टक्स असतात. तर टिप मारताना नेहमी आपण डबलच टिप मारायची आहे. आता जो पण आपला बॅक साईडच्या गळ्याची जी पट्टी निघलेली आहे त्यामध्ये मी काय करणार आहे तर आयपट्टी लावून घेणार आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं खालच्या साईडने आणि आपण या पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. आता आपण उरलेला जो आपला ब्लाऊजचा कपडा आहे त्याच्यामध्ये आपण एक हुक पट्टीसाठी पण कपडा काढून घेऊ. तर मी ह्या पट्टीला थोडंसं जॉईंट देऊन घेणार आहे. अशा पद्धतीने आपण ही हुक पट्टी लावून घेतोय. तर हुक पट्टी आपली ही कमीत कमी 1.25 इंचाची किंवा 1 इंचाची असली तरी पण चालून जाते. आणि या पद्धतीने आपण हिच्यावरती एक टिप मारून घेऊ.
तर आपल्या दोन्ही पण कटोऱ्या जोडून झालेल्या आहेत दोन्हीही साईडचं. तर इथं तुम्ही गळ्याला शेप देऊ शकता, आकार खोल घ्यायचा असेल तर तुम्ही अजूनही खोल घेऊ शकता या पद्धतीने. तर आपण आता बॅक साईड पार्टला जी कमरपट्टी आहे ती जोडायची आहे. तर त्यासाठी मी इथं पट्टी काढून घेते आहे. तर या दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याला जॉईंट देऊन आपण इथं कमरपट्टी लावून घेणार आहे बॅक साईडला. तर आपली कमरपट्टीसुद्धा जोडून झालेली आहे ब्लाऊजची. आता आपण इथं सरळ भागावरती हे आपले फ्रंट पार्ट उलटे ठेवायचे आहेत या पद्धतीने आणि शोल्डर जे आहे ते जोडायचे. शोल्डरला टीप मारताना आपण नेहमी एक टीप थोडी सरळ मारून एक टीप आपल्याला खालून थोडी नॉर्मल तिरकी घ्यायची आहे, जेणेकरून शोल्डर उतरण्याचे चान्स असेल तर ते शोल्डर अजिबात उतरणार नाहीत. तर आपल्या इथं शोल्डर वगैरे जोडून झालेले आहेत. आपल्याला आता बाही जोडून घ्यायची आहे. तर बाहीचा मधला सेंटर धरून आपण जो काही खोल भाग आहे तो आपल्याला कटोरीच्या साईडने जोडायचा आहे. तर आपण दुसऱ्या पण साईडची बाही त्याच पद्धतीने जोडून घेणार आहे. आपण बाही जोडून घेतली, आपली राहिलेली आहे पायपिंग. तर मी पायपिंगसाठी पण अशा तिरक्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहे ब्लाऊज पिसामधल्या आणि आपण तिरक्या पट्ट्या लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला पट्टी जी आहे ती थोडीशी खेचून धरायची आहे. तर बऱ्याच मैत्रिणींचे पायपिंगसुद्धा उलटती किंवा पायपिंग व्यवस्थित जमत नाही. तर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे पायपिंगचे सुद्धा, नक्की बघा जर तुमची पायपिंगही उलटत असेल तर. तर ही पट्टी आपल्याला कडेने एकदम फोल्ड करायची आहे जशी मी करतीये.
आता उरलेला पट्टीचा जेवढा पण कपडा आहे तो आपल्याला इथे एक्स्ट्राचा कट करून टाकायचा, जेणेकरून आपल्या पायपिंगची फिनिशिंग छान दिसते मग आतमधून सुद्धा. पहा या पद्धतीने. आता आपण याच्या कडेने टीप मारून घेऊ. आता जो आपला जो पायपिंगचा खाचा असतो जिथे, तिथून आपल्याला एकदम मध्यभागावरती ही टीप मारून घ्यायची आहे. त्या खाच्यात जर आपली टीप आली तर आपली पायपिंग ही व्यवस्थित बसती आणि गोल पण दिसते आणि उलटत पण नाही आणि दिसायलाही छान दिसते. इथं तुम्ही किती जाड बारीक पायपिंग घ्यायची ती घेऊ शकता तुम्ही इथं. तर आपले पायपिंग पण झालेली आहे, तुम्ही पाहू शकता आणि किती छान आलेली आहे. आता आपण फिटिंग करून घेऊ ब्लाऊजची. तर या पद्धतीने आपण इथं फिटिंग करून घेतोय. आपली तर फिटिंगला कुठेही प्रॉब्लेम आलेला नाही आहे, एकदम परफेक्ट फिटिंग बसलेली आहे. तर नक्की blouse cutting करून स्टिचिंग करून बघा आणि स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवून बघा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल कोणी मैत्रिणी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनीसुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी इथं ब्लाऊजची फिटिंग करून घेते आहे. तर पाहू शकता फायनली लुक या पद्धतीने बाही पण जर तुम्ही केली तर बाहीला आपल्याला हातशिलाई वगैरे करायची गरज पडत नाही. नक्कीच ट्राय करा. भेटू आपण वाटलंच तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.